जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम. योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम करून समस्त योगप्रेमी, योग आगंतुक आणि आपण सर्व सर्वांच्याही चरणी हृदयपूर्वक वंदन. आज आपण बघणार आहोत पावसाळ्याच्या दिवसामध्ये होणारे त्रास. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जी वात प्रकृती प्रधान होत असते किंवा वयोवृद्ध काळामध्ये जी आपली प्रकृती प्रधान होत असते त्यासाठी आपण काय करायचे. इंटिग्रेटेड योग अभ्यास करताना बघा, सर्वात प्रथम असं ह्या पद्धतीत पोटावरती झोपायचं, श्वास भरत भस्त्रिका प्राणायाम आणि कपालभातीच्या बरोबर आपण वात रोगासाठी हा अभ्यास आपण करणार आहोत. श्वास घ्यायचा आहे, उजवा पाय असा डावीकडे आणायचा, श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा श्वास भरला, डावा पाय उजवीकडे आणला, एकदा डावा पाय एकदा उजवा पाय, पण श्वासाच्या सोबत. वातरोग पावसाळ्यामध्ये येणाऱ्या ज्याही समस्या आहे, मलेरिया आहे, फायलेरिया आहे, फ्लू आहे, डेंग्यू आहे, चिकनगुनिया आहे, सगळं शरीर वातानी कफानी आखडलं जाते. काय करायचं बघा, आता भस्त्रिकाच्या बरोबर केलं, आता हेच आपल्याला करायचं कपालभातीच्या बरोबर. मान मात्र स्थिर ठेवायची अशी, किंवा आकाशाकडे बघायचं, खाली बघायचं नाही, कारण मान, पाठ, कंबर, बरगड्या, खुबे, गुडघे, घोटा सगळं शरीर ठसठस करत असतं. बरोबर. पहिला अभ्यास केला, आता याचा दुसरा अभ्यास. दोन्ही पाय जुळवले असे, श्वास भरायचा उजवीकडं, टाचेवरती टाच, पंजावरती पंजा, गुडघ्यावरती गुडघा.
इंटिग्रेटेड योग करा. ही करबद्ध प्रार्थना आहे, हृदयपूर्वक प्रार्थना आहे. भस्त्रिकाच्या बरोबर केली, श्वास घेतला आणि सोडला, बरोबर. आता कपालभातीच्या बरोबर करायचं, शुद्ध क्रिया जी आहे, बरोबर. भस्त्रिका कपालभाती, भस्त्रिका कपालभाती. कपालभाती करून थकले का भस्त्रिकाच्या बरोबर करायचं, भस्त्रिका करून थकले का कपालभातीच्या बरोबर करायचं. आता तिसरा अभ्यास, दोन्ही हातांची अशी छातीच्या खाली सीडी बनवायची, स्टँड बनवायचा, श्वास घ्यायचा आणि मोठे मोठे श्वास घ्यायचे. श्वास घ्यायला कंटाळा करायचा नाही किंवा कंजूसी करायची नाही. आता कपालभातीच्या बरोबर असं आलटून पालटून करत राहायचं. कपालभाती करून थकले का भस्त्रिका. बघा आता दोन्ही पाय सोबत, अशुद्धी क्षयो ज्ञानदीप्ती वैराग्य ख्याती. असं भस्त्रिकाच्या बरोबर केलं. आता कपालभातीच्या बरोबर. गुडघ्यांवरती सूज आहे, हळूहळू करा. युरिक ॲसिड वाढलेलं आहे, ब्लड युरिया वाढलेला आहे किंवा आमवाताचा त्रास आहे, आमवात म्हणजे आर फॅक्टर पॉझिटिव्ह झालेले आहे, व्हायरल लोड खूप जास्त आहे, तर त्यांनी खूप जास्त पाय वाक असा वाकवायचा नाही, थोडा वाकवा असा किंवा पाय असा सरळ ठेवा, पण हे कराच करावं लागेल. आता याचा पाचवा अभ्यास, पाचवा अभ्यास बघा. त्यासाठी पायात असं अंतर पाहिजे, दोन्ही पायांमध्ये अंतर आहे. उजवा पाय असा उचलायचा, डाव्या गुडघ्याच्या आसपास किंवा गुडघ्याच्या त्या खोवणीमध्ये असा ठेवायचा आणि हा डावा पाय असा वाळायचा, श्वास भरायचा. आता डावा पाय घेतला इथे बघा, उजवा पाय वाळला, असं अल्लाद श्वासाबरोबर करा किंवा कपालभातीच्या बरोबर. इथं मांड्यांमध्ये गोळे येतात, पोटरीमध्ये गोळे येतात, क्रॅम्प्स येतात, क्रॅम्प्स. हम्म तर त्या लोकांनी हे व्यवस्थित करायचंय, समजून घ्या, बरोबर. पावसाळ्यामध्ये येणाऱ्या समस्यांचं समाधान.
एकदा असा उजवा पाय वळायचा, बरोबर, एकदा असा डावा पाय वळायचा, जसं तुम्हाला शक्य होईल, पण मात्र दोन्ही बाजूला सारखं करायचा आहे हा अभ्यास. अतिशय मौल्यवान असा अभ्यास आहे. हा अभ्यास करताना तुम्हाला सुरुवातीला थोडेसे क्रॅम्प्स येतील आणि ते येणे स्वाभाविक आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे वात रोग, वात प्रकोप जे वाढत असतात, काही लोकांना फक्त वातच वाढत नाही तर कफही वाढतो, कफाच्या बरोबर वात वाढतो किंवा कधी कधी वाताच्या बरोबर कफ वाढतो. तर किती सोपे अभ्यास आहे सगळे, तर व्यवस्थित फक्त करा, बरोबर. सगळी मान, पाठ, कंबर मोकळं होत असतं. खुबे तुम्ही ठरवलं तर हे सगळे अभ्यास, एक एक अभ्यास एक एक अभ्यास शंभर शंभर वेळा करू शकता. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. जर आपण केलं नाही तर होईल कसं, आहे का नाही? करावं लागतं. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. तर पावसाळ्यामध्ये येणाऱ्या ज्याही समस्या आहे, मलेरिया आहे, फायलेरिया आहे, फ्लू आहे, डेंग्यू आहे, चिकनगुनिया आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे, खूप जास्त सर्व शरीर कसकस करतं आहे, ताप येत असतो आणि आर बी सी डाऊन होत असता, डब्ल्यू बी सी डाऊन होत असता, प्लेटलेट डाऊन होत असता आणि अशा वेळेस तो व्यक्ती अतिशय खऱ्या अर्थाने कमजोर होत असतो. तर त्यांनी हे अभ्यास जरूर करा अशी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, करबद्ध प्रार्थना आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, चुस्त रहा, दुरुस्त रहा, कायम खुश रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं योग करा. आपल्याला, आपल्या देशाला, आपल्या संस्कृतीला आणि आपल्या सभ्यतेला विश्वामध्ये खूप मोठं स्थान आहे. तर आपल्याला, आपल्या देशाला आत्मनिर्भरसुद्धा बनवण्यासाठी हे प्रयत्न आपण करणे म्हणजे अनावश्यक जो खर्च आहे आपला औषधांवरती तो थांबवण्यासाठी आणि आपलं सगळ्यांचं आरोग्य स्वस्थ चांगलं राहण्यासाठी हे तुम्ही दररोज करावं, हीच तुम्हाला नम्रपणे प्रार्थना आहे. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.
ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री सर्वभ्यो नमः. जय श्रीकृष्ण. दंड.